सुटला. पाच पांडव केसरी मैदानातला सेमी चार सुटला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व रील स्टार अछूत ड्रायव्हरच. सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न काले ठाकूर आणि टग्या ही गाडी फायनल साठी पात्र ठरले आणि क्वार्टर फायनल साठी कॅमेराचा आधार घेतला जातोय.
सुंदर अशी गाडी पळाली. सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाबा काले कालेकरांचा या ठिकाणी उजवीला पाहिला ठाकूर आणि डावीला पाहिला कालेकरांचा टग्या. सुंदर अशी गाडी पळाली. टग्या आणि ठाकूरची गाडी गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रात रील स्टार म्हणून ज्याला संबोधलं जातं असा अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी.
या ठिकाणी आता सुंदर असा साज फायनल साठी पात्र ठरला. टग्या आणि पैलवान, टग्या आणि ठाकूर या ठाकूर बैलाचे मालक सदाभाऊ कदम मास्तर रेठरे आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एक शांत आणि संयमी जॉकी म्हणून ज्यांची ख्याती असे संबाबा कालेकर यांच्याकडून रील स्टार अच्युत ड्रायव्हरसाठी एक हजार.